नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन तालुक्यामध्ये खादगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आवली महाराज त्यांच्या देवस्थानाच्या ठिकाणी आपण म्हणजे त्यांच्या मठावरती आपण इथं आलेलो आहे आणि सदरील मठावर आल्यानंतर त्यांची एक प्रतिक्रिया आपण सदरील जाणून घेणार आहे. महाराज, नेमकं आपली प्रतिक्रिया काय आहे?
नमस्कार. आज प्रतिक्रिया विषय असा आहे की आज सर्वप्रथम तर सर्वांना, सर्व जनता, सर्व महात्म्यांना मी नमन करतो, प्रणाम करतो सर्व शाश्वत ज्योतींना की प्रक्रिया देण्याचा आज आणि आपल्या समोर येण्याचा विषय आज असा आहे की कुठेतरी माझा जो आश्रम आहे हा जगत कल्याणासाठी, भोळे भाबडे जनतांची सेवा होण्यासाठी आणि एक महामोठं शिव महाकालेश्वर मंदिर बांधकाम इथे चालू आहे. ते मंदिर ह्या गावामध्ये 33 हेक्टर गायरान आहे. 33 हेक्टर गायरानामध्ये कुठेतरी 2 गुंठ्याचा शासकीय कबाला आमच्याकडे आहे आणि त्यानुसार आम्ही तिथं मंदिर बांधलेलं आहे. तर बाकीच्या लोकांनी 10-10 एकर, कोणी 2 एकर, कोणी 3 एकर अशा पद्धतीने लोकांनी आवरावरी केलेली आहे. सदरील जे मंदिर आहे, मंदिरासाठी 2 एकरचा तिथं एक जागेचा पेस आहे. त्या जागेवर कोरोना काळामध्ये भारतामध्ये प्रथम यज्ञ कोरोना हरवण्यासाठी आम्ही केला होता आणि ती यज्ञभूमी पूर्णतःपणे तिथं आज त्या यज्ञभूमीवरती मंदिर निर्माण होत आहे. तर ते सगळं लिगली आहे, रजिस्ट्रेशन आहे आश्रमाचं, शिवशक्ती चॅरिटेबल ट्रस्ट या नावाने रजिस्ट्रेशन आहे. तरी सुद्धा मी जे लोक आता जो बांधकाम चालू आहे मंदिराचं, तर त्या मंदिराच्या बांधकामाला आजूबाजूचे जे लोक आहेत, ज्यांनी की जेणेकरून हे जे लोक आहेत यांनी 4-4, 5-5 एकर स्वतः आवरून बसलेले आहे. यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा, कुठल्याही इंचाचा, कुठल्याही गुंठाचा कबाला तीळ मात्र काही नाही आहे. तरीसुद्धा हे एका राजकीय नेत्यांच्या स्वरूपाखाली, दबावाखाली हे सगळं चाललेलं आहे. आणि आज रोजी मला तुमच्या समोर येण्याचं कारण असं की ज्या वेळेला हे सगळे त्या आश्रमाची जी ती यज्ञ जी भूमी आहे, आज जे मी धर्माचा जो प्रसार करत आहे त्या धर्माला कुठंतरी हे लोक कलंक लावत आहे. आणि प्रत्येकाला धर्माचा प्रसार करणं प्रत्येकाचा अधिकार आहे. मी योगी या नात्यानं माझं कार्य करत आहे, परंतु हे जे बाजूचे लोक आहेत हे यांचं सोडून माझ्या त्या आश्रमात, त्या मंदिराच्या अवतीभोवती आणखी झाडं लावताय, कोणी पसाट्या टाकतं, कोणी कशा पद्धतीने, आणि त्या मंदिर आज थांबलेले आहे. कारण विषय असा झालेला आहे की मी तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांना 2 वर्षापासून ते 1.5 वर्षापासून सारखं मी पंढरीला कमी केलं असेल एवढं ह्या लोकांकडे मी चकरा मारल्या, परंतु तहसीलदार बनकर हे मुळात कुठल्या दबावाखाली, कुठल्या राजकीय दबावाखाली अथवा कुठल्या काय त्यांना काय प्राप्त झालं असेल ह्या लोकांकडून ते त्यांचं त्यांना माहीत आहे. कारण की पंढरीला चक्र माझ्या कमी झाले असेल एवढ्या यांच्या दारी मी 1.5 वर्षापासून चक्रा मारतोय. यांना मी लिगली माझ्याकडचे कबाले दाखवले, सगळं दाखवले. त्या लोकांकडे अनलिगली कुठल्याही प्रकारचं हे नसताना आज ती लोक 10-10 एकरचा हे मांडून बसलेलं आहे स्वार्थासाठी. आणि मी हे धर्म आणि धर्मार्थ कार्यासाठी हे सगळं करत आहे. सगळं लिगली असून सुद्धा या लोकांनी याच्यामध्ये हे घेतलेलं नाही. आणि आता सुद्धा मंदिर बंद पडलेलं आहे. आजूबाजूच्या लोकांनी तिथं झाडं वगैरे किंवा कोणी कचपन वगैरे अशा पद्धतीचं हे करत आहे. तर तिथे मला सगळं जनता आणि तमाम जनतेना हाच न्याय आणि सर्वांना मी सर्व धर्मीय किंवा सर्व शिवभक्त असेल किंवा महात्मे असेल जेवढेही असेल सगळ्यांना मी हेच विनंती करतो की जर इथे एखादा जर मर्डर झाला किंवा कायदा सुव्यवस्थेची जर प्रश्न निर्माण झाला याला जिम्मेदार कोण नेमकं? मी APIला सुद्धा वारंवार तक्रार यांच्याबद्दल दिलेली आहे. यांनी पावबंद करून सुद्धा हे लोक पावबंद व्हायला तयार नाही आणि तहसीलदारला 1.5 वर्षापासून होऊन सुद्धा तहसीलदार इथं हजर होत नाही. मग तहसीलदाराला मुळात मर्डर करायचे आहे इथं की भांडणं करायचे आहे हे मुळात त्यांचं कारण त्यांना माहिती आहे. मी तर मुख्यमंत्री साहेब असो किंवा यांना हे असो की मी हेच विनंती करेल, एक तर पटकन त्वरित निलंबित करावं किंवा ह्या लोकांचं जे अनलिगली अतिक्रमण आहे यांना कुठेतरी मर्यादा लावावी, अन्यथा संपूर्ण 33 हेक्टर जे गायरान शासकीय आहे ते सर्वच्या सर्व अनलिगली जेवढंही गायरानात जे बसलेले लोक असतील यांचे सगळ्याच्या सगळ्या अनलिगली गायरानातले सगळे अनलिगली जेवढेही बसलेले आहे एक तर त्यांना हटवण्यात यावं, अन्यथा त्यांना मर्यादा लावावी. आणि ते धर्माचं कार्य जे आज ते मंदिर थांबलेलं आहे त्याच्या आजूबाजूने जे लोक त्रास देते यांना कुठेतरी मर्यादा लावावी, अन्यथा मी उद्या उपोषणाला माझ्या पद्धतीने बसणार आहे. शेवटी जर एखादा मर्डर वगैरे झालं त्याला जिम्मेदार तहसीलदार बनकर अथवा पोलीस प्रशासन हे राहील. सर्व जनतेने मला हे सांगायचं आहे. शेवटी आपण प्रशासन आणि संतोष बनकर यांच्यापर्यंत ही बाब लवकरच पोहोचावी, म्हणजे यांच्यापर्यंत पोहोचून तर फायदाच नाही आहे, परंतु काही ना काही लवकर याच्यामध्ये लवकरात लवकर हे झालं तरी ठीक आहे, अन्यथा आम्ही उद्या उपोषणाला बसून जाणार. तर मी तुम्हाला सगळ्यांना आता मंदिराकडे घेऊन जातो, मंदिराची जागा दाखवतो आणि इतर बाजूची सुद्धा जागा दाखवतो लोकांची आणि काय व्यत्यय येतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. चला,
नेमकं आता हे मंदिराचं जे काम आहे ते हे कुठपर्यंत आलेलं आहे आता?
आता हे मंदिराचं थोडक्यात हे गाभाऱ्यापर्यंत, गाभारा हा जवळपास 2 ते 3 दिवसात पूर्ण होईल अशा पद्धतीवर होता आता, परंतु आता त्याच्यामध्ये हा व्यत्यय आल्यामुळे हे काम आता इथं थांबलेलं आहे.
व्यक्ती काय आलेला आहे?
व्यत्यय विषय असा आलेला आहे की हे 33 हेक्टर ह्या गावाला गायरान आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे शासकीय कबाला या अनुसार आम्ही तिथं कार्यरत आहे, हे काम करतो आहे. परंतु बाकीचे हे 33 हेक्टरमध्ये जे बाकीचे बसलेले 10-10 एकर, कोणी 2-2 एकर अनलिगली जे बसलेले हे लोक व्यत्यय आणत आहे.
अच्छा, हे गट नंबर काय?
याचा गट नंबर 57 आहे.
57.
हो. शासकीय हे गावाचं नाव खादगाव आहे, पोस्ट हसनाबाद, याला तालुका भोकरदन आणि जिल्हा जालना येतोय.
गाव तालुका? अच्छा.
हो.
मग तुम्ही आतापर्यंत जे काय काय जे म्हणजे पाठपुरावा कोणापर्यंत केलेला आहे?
पाठपुरावा मी कलेक्टर साहेब, त्यानंतर तहसीलदार साहेब, SDM साहेब 1.5 ते 2 वर्षापासून मी पाठपुरावा करत आहे. मी वारंवार यांना सूचित करत आहे की बाबा मी यांना मागणीसुद्धा केली की जो की शासकीय GR आहे की जसं धर्मदाय हे रजिस्ट्रेशन आहे, रजिस्ट्रेशन असून मंदिराचं रजिस्ट्रेशन आहे, धर्मदायचं रजिस्ट्रेशन आहे, तर मी याच्या धर्मदायचं रजिस्ट्रेशन असताना एक GR आहे, त्यानुसार मी कलेक्टरला मागणीसुद्धा या जागेची केलेली आहे. परंतु ते मागणी केल्यानंतर माझ्याकडे जे कबाल आहे त्यानुसार मी हे कार्य चालू केलं. परंतु लोकांकडे अनलिगली काही नसतानासुद्धा हे लोक 4-4 एकर आणि मला त्रास देतं किंवा हे काम आज थांबवतं आहे, कोणी झाडं लावतं, कोणी काही करतो, कोणी कशा पद्धतीने हे करू लागलेलं आहे.
आता इथं उभं राहून तुम्ही दाखवू शकता का बोट करून तुम्ही जागा कोणी कशी कशी आहे ती?
हो, थोडक्यात म्हणजे ही एक यज्ञभूमी होती, ही पूर्ण मंत्री महोदय असो किंवा या जालना जिल्ह्याचे खासदार नवचर्चित डॉक्टर कल्याण काळे असो, लवकरात लवकर यांनी हा विषय, तसेच सर्वांना मी हीच विनंती आज दिनांक 4 मी आज सर्व प्रतिक्रिया आज जनतेचा आवाज या चॅनलला संपूर्ण प्रतिक्रिया दिलेली आहे. मला न्याय मिळण्यासाठी आणि हे भ्रष्टाचारी तहसीलदार असो अथवा जे अधिकारी असो यांच्यामुळं जे हे चाललं आहे ताबडतोब यांना निलंबित अथवा हे जे कार्य थांबलेलं आहे धर्माचं, तर मी सर्वांना आवाहन करतो की लवकरात लवकर हे मला न्याय मिळावा हेच मी सर्वांना मागितो.
नमस्कार, मी प्रकाश सुरडकर, भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन संघटनेचा जालना जिल्हा कार्याध्यक्ष आणि आज आपण खातगावमध्ये आलेलो आहे आणि खातगावमध्ये जे गायरान आहे या गायरानमध्ये जे महाराजाच्या मंदिराचं जे काम चालू आहे या ठिकाणी कोणीतरी अतिक्रमण करत आहे आणि हे अतिक्रमण थांबवण्यासाठी आता 8-10 दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी एक निर्णय घेतला आणि ती बातमी आपल्या प्रत्येक चॅनलला आलेली आहे. तर एक महिन्यामध्ये त्यांनी अहवाल मागितलेला आहे. त्याच्यामध्ये काही कर्मचाऱ्याचे मुद्दे आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, काही शालेय पोषण आहाराचे कामगार आहेत, अनेक असे काही कर्मचारी आहे. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गायरानधारक, ज्यांनी गायरांवर जमिनीवर जे काम कसतात, जमीन कसतात, म्हणजे भूमिहीन, जे लोक भूमिहीन आहेत ते जमीन कसून खातात, तर त्यांच्यासाठी आणि ज्या लोकांनी गायरांवर घरं बांधलेले आहेत तर याच्यासाठी एक त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. आणि स्वतः मुख्यमंत्री साहेब बोललेले आहे की आम्हाला एक महिन्यामध्ये तहसीलदार असेल, ADM असेल, कलेक्टर असेल, यांनी एक महिन्याच्या आतमध्ये आम्हाला एक अहवाल पाठवावा का या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे का. मग यांच्या नावावर 4 एकरचा सातबारा आपण करणार आहे. आणि जे मध्यंतरी जो निर्णय त्यांनी घेतला होता मग घरं पाडण्याचा, अतिक्रमणावरचे घरं पाडण्याचा, तर तो निर्णय त्यांनी कायम ठेवला आहे. ते निर्णयसुद्धा त्यांनी तर नियमाकुल करावा करण्यात येणार आहे, अशी त्यांनी त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या बोलण्यातून त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि गायरानसुद्धा त्यांनी 4 एकर प्रत्येकी नावे हे आपण करून देणार आहे सातबारा, ह्या त्यांनी ADM असेल, तहसीलदार असेल यांनी तो अहवाल तात्काळ आम्हाला शासनाकडे पाठवावा असे त्यांनी एक आवाहन केलेलं आहे. आणि हे जर समजा अहवाल यांनी एक महिन्यामध्ये जर नाही पाठवलं तर आम्ही भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन संघटनेच्या माध्यमातून तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करणार आहे. हा आमचा ठाम निर्णय आहे आणि मी माझ्या संघटनेच्या वतीने या मंदिराला जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.